राम वाघ यांचे 500 रुपये. चला कुस्ती करा. बोला. पैलवान महेश लोंढे युवा नेते यांच्याकडून 500 रुपये. विजय लांडे यांचे 500 रुपये. मनोज फुले, तुषार पालवे पहिला पुकार. आकाश गोडके, अनुराग सिंग चला कडात. इकडं घोडके मामांचे 500 रुपये. सतीश शिंदे वैदवाड यांचे 500 रुपये. चैतन्य शेळकेला. अरुणजी डाकणे यांचे 500 रुपये चैतन्यला. उमेशजी पठारे यांचे 500 रुपये. नगरसेवक संभाजी लोंढे मैदानांचे 1000 रुपये चैतन्यला. अनुराग सिंग, शिवाभाऊ चव्हाण नगरसेवक यांच्याकडून 500 रुपये. आकाश गोडके दुसरा पुकार. आकाश गोडके, आकाश चला कडेमध्ये. मनोज फुले, सुरेश पालवे पहिला पुकार. मनोज फुले, सुरेश पालवे दुसरा पुकार. राहुल लांडे महाराज यांच्याकडून 500 रुपये. अतुल कावळे यांचे 500 रुपये.
ओ जपे साहेब, ट्रॉफी द्या ना.
एक ट्रॉफी द्या. हा. मनोज फुले, सतीश भाऊ ताटे यांचे 500 रुपये द्या त्याला. चैतन्य, ए बाळा बक्षीस घेऊन जाऊ की इकडून चैतन्य. हा, बाबासाहेब लांडे यांचे 500 रुपये. पप्पाकडे द्या. द्या, काय नाही हिशोब घरी गेलो त्या पोराला नंतर. कुस्ती करा अनिल आणि तुषार. शबास, निकाल काही घडू शकतो. चाचा शिंदेचे 500 रुपये चैतन्य शेळकेला. मनोज फुले, सुरेश पालवे चला कडेवरती. बाबा लांडेंचे 500 रुपये. सुरेश पालवे, सुरेश आलाय का?
हातकडे आता भाऊ अवघड.
मनोज फुले, आकाश गोडके, मनोज आला आखाड्यावरती इकडून. आकाश गोडके चला आखाड्यामध्ये आकाश.
एक किलो यहाँ पे दिखा. अरे वीडियो निकालना.
सुरेश पालवे दुसरा पुकार. सुरेश पालवे, सुरेश चला आखाड्यामध्ये या पटकन. खाली बसा. पोलीस डिपार्टमेंटचा मनापासून धन्यवाद आहे. एक शिस्त मैदान आणलेली आहे. आकाश गोडके आखाड्यावरती चला. मनोज आलेला, तुषार, सुरेश पालवे, सुरेश पालवे चला.
नाही ना राव, इथलचे शिवाय घालतील मला मारणाचे.
आणि थोड्याच वेळामध्ये या मैदानाला खऱ्या अर्थानं आधारस्तंभ म्हणून या सर्व कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे राहणारे आमदार संग्राम भैया जगताप थोड्याच वेळामध्ये आगमन होणार आहे. मनोज फुले विरुद्ध सुरेश पालवे आखाड्यावरती आलेले कुस्ती इनाम रुपये 71,000 रुपये इनामावरती कुस्ती लागणार आहे. गोटीबंद तब्येतीचा सुरेश पालवे
हो, जागा नाही हो रे, जागा नाही होतो. हो, मागचे शिवाय घालतील. अरे पोरं काय मारण्याचे पोरं आहे ते, असे मोजत गेले हो.
आला. सुरेश पालवे चला कुस्ती लावण्यासाठी. आणि कुस्तीला पंच म्हणून
ते अंगावर बसून
महाराष्ट्र पोलीस महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान सारंग वाघ आपण पंच म्हणून चला. चला अप्पर काढा दोघं पण. ही कुस्ती लावण्यासाठी
अप्पर निकाल
दत्ताभाऊ गाडळकर आपण कुस्ती लावण्यासाठी चला. त्याचप्रमाणे संभाजी वाघ, योगेशजी वाघ, रामभाऊ वाघ आपणही कुस्ती लावण्यासाठी चला. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीराजे कुस्ती संकुलनाचे
दोन्ही घेऊ.
हम्म? 13.
चला कुस्ती करा तुषार आणि अनिल, कुस्ती करा अनिल आणि तुषार, कुस्ती सोडवली जाणार नाही. चला पटकन त्या बघा.
उधर अरे उठव रे त्यांना. अरे.
अनिल ब्राह्मणे आणि तुषार अरुण कुस्ती करा. इकडे सलामी लढते ठेंगणी मूर्ती असणारा गोटीबंद तब्येतीचा सुरेश पालवे, काष्टीचा स्वर्गीय सदांना पाचपुतेंचा भट्टा आणि मनोज फुले, राजूरला सराव करणारा तानाजी नरकेंचा भट्टा. इनाम रुपये 71,000 रुपये.
त्यांना पण लागणार आहे, तुम्हाला नाही, त्यांना पण लागणार.
चला कुस्तीला करा. काय तब्येत येतो, वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादा असं असावं का सगळं बँकेत ठेवायचं, सगळं डेअरीला घालायचं, पोराचा पायात पाय गुंतून पडतं तर बाप सांगतो 100 लिटर डेअरीला एका टायमाचं. काय करायचंय? अशा उघड्या तिजोऱ्या तयार करा, घराघरामध्ये पैलवान तयार करा. आणि एक विशेष आहे शेळके साहेब, एवढा पब्लिक जिल्ह्यामधल्या कुठल्याच मैदानाला एवढ्या टाइम पर्यंत थांबत नाही. नालेगावकरांचं कौतुक आहे, जरा टाळ्या वाजवा तुमच्यासाठी. आणि सगळ्या काटा पडो नाही तर पाडू, कुस्तीत कुठेही दुजाभाव होणार नाही. आणि खऱ्या अर्थानं कुस्त्या जोडण्यामध्ये पहिला युवराज करंजुलेंना गावाला मदत केली, विकास सासवडेंना मदत केली, बंडाभाऊ शेळकेंना केली, आजूभाऊ आजवे, अशोकभाऊ वडके, युवराजजी पटारे, बाळासाहेबजी बापकर, मिलिंदजी जपे, काका शेळके या सगळ्यांचं योगदान आहे. आणि युवा नेते पैलवान महेश लोंढे.
आणि खऱ्या अर्थानं सुभाष लोंढे, संभाजी लोंढे मेंबर आणि या सर्वांच्या पाठीमागे उभे राहिले आमदार संग्राम भैया जगताप. आणि हे सर्व अशक्य ते शक्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे असे हिंदुत्व युवा प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते धन्यवादास आणि अभिनंदनास पात्र आहे. आणि खऱ्या अर्थानं या मैदानाला शिस्त ठेवली त्या पोलीस डिपार्टमेंटचाही मनापासून कौतुक आणि धन्यवाद आहे. जरा पोलीस डिपार्टमेंटसाठी एकदा सर्वांनी हात वर करून टाळ्या वाजवा. आणि हे मनापासून आहे, तुम्ही उभा राहिलात म्हणून नाही. बऱ्याच जणांना वाटतं याला बसून बोलायला काय जातंय, परंतु मी अनेक वेळा अनेक मैदानांमध्ये सांगतोय, एज्युकेटेड माणसं या क्षेत्राकडे यायला पाहिजे. मी स्वतः MSc economics SET NET qualified आहे, लक्षात ठेवा. मी स्वतः फर्ग्युसन कॉलेजचा ग्रॅज्युएट आहे आणि गोखले इन्स्टिट्यूटचा पोस्ट ग्रॅज्युएट आहे आणि एका बँकेचा HR manager आहे. कोणाला वाटत असेल ना याचा काम मोठा दिसतो, याच्या हातात माईक आहे, असं नाही. चांगली 100-200 कर्मचारी मी सांभाळतो. चला सुरेश मनोज शबास, पटाला लागला सुरेश पालवे. टाळ्या टाळ्या. हो शबास. मी सांगितलं ना, अंगावर पडलं तर चपाती होईल. आता दमणे आले म्हणून जुळले. ऋषिकेश लांडे, विजय पवार, पहिला पुकार. अक्षय पवार आणि लोणारे.
लसण.
आणि ही कुस्ती बराबरी सोडली. सरपंचांनी टाळ्या वाजवल्या.